बघा आता मस्त आलेलं आहे. त्यांच्या घरी चालले बघा, हे गावचे घरांचे. हा थंड आहे की
सगळे आमच्या घरचे लाजळच.
चाललंय पुढे. हे कसलं वावर आहे? हिला म्हणतात मौरी. जास्त नाही घ्यायचे आपल्याला, दोन चार दिवसासाठी घेऊया.
काय तर बडबड ह्याला काय म्हणते तेवढं सांग तेवढं.
याला ज्वारी म्हणतात.
आता आप्पाच्या गावाकडून आहे बघा, मस्त आहे की. हे मुंबईला पहिल्यांदा बघायला होतं. बिर्याणी मागवली. त्याला ना नाना नाणी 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 काचमणी नाना करी नाना मणी नाका ना. मॉर्निंग मंडळी, आणि आपल्या Kokani Tejaa YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण अशा तऱ्हेने आपण निघालो आहे. गाडी आहे आपण करणे गेटच्या बाहेर काढलेली आहे. फोर व्हीलर घेऊन चाललो आहे त्याची. हां, त्याच्याकडे फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे आणि आपण थोडीफार फोर व्हीलर शिकूच. हा कोर्ट आहे बघा, कोर्ट आहे पूर्ण मोठा आहे तिथपर्यंत. आणि आता गाडी काढलेली आहे त्यांनी आणि आपण त्या गाडीवरती आपण जाऊ थोडं आहे आणि तुम्हाला दाखवूच कसं काय मुई कशी आहे. आणि आणि ह्याच्यानंतर आम्ही आडेकाका त्यांच्या गावी जाणार आहोत आणि त्यांचं गाव कसं आहे, काय आहे, ते कसं आहे त्यांचं घर, हे तुम्हाला दाखवू. ते पण कोर्टाचे सदस्य आहेत आणि कोर्टाचे सहकारी आहेत आणि ते यवतमाळला राहतात, म्हणजे इथून दोनशे किलोमीटर अंतरावरती. ते तुम्हाला दाखवूच. आता तुम्ही बघता एवढा पाण्याच्या बॉटल्या.
पाणी वगैरे घेतली.
हां ठीक आहे सर. अरे बा कसं, चला बाबा बंद करा.
काचा कोणी खाली नका मारू, काचा खाली मारू नका, एसी लावला.
थोडी चाय घेतली तर बरं होईल आप्पा. हां, पेट्रोल भरण्यासाठी म्हणून सुद्धा पेट्रोल भरत आहे. पेट्रोल भरून आता गो. बघा गाडी थांबून आम्ही हरभरा तोडले आहेत. नवनाथ अटकरकर हे हरभरा तोडण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल. आणि आता पण त्यांनी सोडले आहेत गाडी थांबून. आता हरभऱ्याचा नाश्ता करूया आणि मग पुढे जाऊया.
आपण कुठं आलो आता?
उमरी.
उमरीला आलोय आम्ही आता. यवतमाळला चाललो पिक्चर बघायला.
इथे चाय मस्त भेटते.
आणि अरे यार, चायचं नाव नका घेऊ मॅडम, चाय I loving is चाय.
आता नाही पाजणार पैसे.
हं? आता आम्ही अं, सरबत यासाठी थांबलेलो आहे.
पण आता नाही, आता थंड नाही.
आणि बघू शकता ऊसाचं सरबत. बघूया इकडची टेस्ट कशी लागते, कारण प्युअर ऊस असतं इकडे. आपल्याकडे दोन नंबर. इकडचं बघूया. हा, बघा आता मस्त आलेलं आहे.
ते टोपी दिसते नंतर नाही. ठीक आहे Tejaa, आता घ्या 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 तुम्ही.
मस्त. नाही नाही, तू घे पहिला. हा, तर काय दोघं दोघं आता काय दोन्ही घेऊ का मी? एक नंबर बघू शकता, एक नंबर. वा, एक नंबर रे. लिंबाचा वास पण प्युअर येतोय रे. वा, एकदम लय गोड आहे, एकदम लय गोड. मुंबईपेक्षा मुंबईला एवढा चांगला नाही पडत, पण इथं लय भारी वाटतं.
क्लास क्लास दिला बाबा, काय पण म्हणू, मस्त दिला एकदम.
हम्म एक नंबर वाटते, लय गोड आहे रे. आता आपण यवतमाळला पोहोचलेलो आहे आणि बदाम शेक घेणार आहोत. बदाम शेक प्यायला वरती बघूया. आता बदाम शेक घेत आहेत नवनाथ मेजर. बघू शकता नवनाथ मेजर बसले आहेत, आम्ही बसलो सगळे आणि बदाम शेक घेऊया. इकडे कसा भेटतो बघूया. त्यांच्या घरी चालले बघा, हे गावचे घरांचे यांचे चाललेले आता. अरे वा, अरे काका,
आता तू तू का
आम्ही आडे काकांच्या घरी आलोय आणि आडे काकांचं घर बघा किती चांगलं आहे. आम्हाला वाटलं पण होता पहिला, आम्हाला एकदम तो स्टार्टिंगला जुना जुना दिसला, बघा कसा बनवला, एक नंबर आहे.
हो.
काय आडे काकांचं घर हा दाखवलं म्हणजे कोर्टात तुम्हाला. आता आमच्या घरी समजा पण आडे काका कोणी हा, हे सर्व कोर्टाचा पैसा आडे काकांचा. हा, सर्व कोर्टाचा पैसा आहे.
हो.
हे बघ, गुरे बिरे बांधतात इकडे पण. आडे का तुमचीच रूम आहे?
का हो?
बघूया, चला या बघूया.
का
हे पाणी द्यायला लागेल, कुठे गेलं पाणी? घ्या पाणी.
काय हे?
हा, मस्त आहे.
अरे एक नंबर.
हं?
अरे का खात आहे?
अरे काय ह्याच्यात काय ह्याच्यात काय ह्याच्यात काय
काय हे जनावराचं खाद्य.
जनावर आणि ह्याच्यात माणसाचं खाद्य तुरी.
हे तुरी. हं.
अरे एवढी तुरी भरली बाप्पा.
आपा खोटं काय म्हणून सांभाळ नाही खरं.
बाप्पा
नाही, ते सगळे जर्सी. जर्सीला कोण नाही राहत हे.
त्याला वशिंड का नाही काढली? आमच्याकडे काढते ती वशिंड, वशिंड काढते त्याला.
हा? हो का?
मशीन म्हणजे
ते मानावरच काढतात त्याला, मग झुकते त्याला बैलाला.
मानावरच हे. नाही दुखते ना, हाय ना ते.
इकडं बघा, इथून वरती जायला. कुठलं पाणी दिलंय?
नाही
काकून दिलेलं की आम्ही.
कुठलं पाणी दिलंय? फ्रीजला
नाही, साधंच आहे पाणी ते, फिल्टर बंद आहे का? ग- थंड पाणी काय थंड
नको थंड, हाच थंड आहे की.
थंड नको, साधंच दे मग ये.
थंड थंड नाही पाहिजे, खूप थंड आहे.
तेच. अरे मा कसं कसला पाणी आहे रे.
नाही थंड कशाच
दांड्या तोंडात जर्शी आहे सगळी, दांड्या तोंडात जर्शी सगळी.
हा, त्याला सोडा.
आडे काका आम्हाला काहीतरी दाखवत आहेत, आम्ही चढतो आता आडे काकांसोबत वरती.
इंदा तापा आता.
अरे वा, मस्त गाव आहे यांचं.
चारही बाजूला पहा.
हा मस्त गाव आहे बघ की वरून बघ, एक नंबर.
हा?
हे बघा
हे बाई, इथून असं वर.
काय गरज आहे खरंच घे झाला जिना तयार झाला.
ये ना ती काय दिना दी.
अरे आप्पानी मिरच्या घातल्यात वाळत. आप्पा हे काय रे?
मिरच्या
गहू.
वहिनी
हे गहू आहेत.
हे हे
आप्पा लय भारी वाटते.
चाल ठेवायला पाहिजे पण आपण बरं ती बांधून ठेवायला पाहिजे चाल जरा.
कसं नाही हो. ते मोठ्या ते मोठ्या भावाचं घर
हा इकडचा मेन हायवे. कुठला मोठ्या भावाचा घर?
ते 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 पलीकडलं ते ते झेंडा उभा दिसते ते
हा
हा हा तिकडे.
एक इकडे आहे ते पलीकडे
किती भाव तुम्ही आप्पा?
पाच.
पाच भाव.
सख्खे भाऊ माझ्यासारखं काम आहे.
हो.
ही तुरी आहे ना?
नाही
पण आपा मी एकच बांधला एकच बांधलाय.
ही तुरीची काढली ती. हा काय पी?
नाही जुनं घर आम्ही
हे सर्व तुरीचे ते
मातीचं
हे गहू काढले बघा, नवीन गहू काढले त्याने.
आपण आम्हाला हातभीत मारायचं ना तरी आम्ही
नाही जुने सो जुने सो नवीन निघाले.
जुने आहेत काय हे? नवीन निघायचे आहेत काय?
हो.
गवळीने मागितली की नाही यावेळी पण शेतातला गवाई येऊ आडे काकाची.
हे जुने आहेत. हा आडे काकांच्या घराच्या वरचा आहे ते स्लॅब, त्याच्यावरती उभे आहेत.
अजून काय पाहिजे? कसं देत आडे काका?
तुला काही एक दोन पाहिले का पाच पाय पाच किलो नेले तर का तुला काही पैसे मागत आहे?
हा
<laughs>
आईला कोर्टात घर घर कोर्टात सक्सेस माणूस हे नाही.
आम्हाला तुरी पाहिजे म्हणा.
मला आद्या म्हणतो एवढं का तर खरं आहे.
हा खरंच आहे. बघितलं घर, मला पहिला हा वाटला भाई, साधा शेणाचा वाटला.
अरे खरंच आडे काका मला आद्या लय वेळा म्हणून सांगायचं की एकदा आडे काका घरला जार म्हणायसारखा, रस्त्याने जातोय तर एकदा जार म्हणायचा.
अरे पण नाही
पण मी म्हणायचं घ्या
हे आडे काकांचं गाव आहे, मंदिर आहे हनुमानचं. आम्ही चप्पल बिप्पल काय घातली नाही, पोरं खेळतात. पोरं
चार गाव दिसते टेकडी.
आपल्या हे चप्पल ते मंदिर दाखवतो.
मंदिर दाखवू का? ठीक आहे, तुम्ही मला तरी दाखवतो.
हे यार त्याची मुला
श्रीमंत म्हणजे जास्त श्रीमंत ते लोक. हे कोंबडं उचले, हे उचलले बाबा, कोणाचं ते उचल.
अरे तुझ्यामुळेच हे झालं, तू बोलला नाही मग माझ्याशी, काटला तू.
नाही नाही आज नाही ना, संकष्ट आहे ना. मी तुम्हाला कालच बोललो नाही संकष्ट आहे.
मग
त्या कापूस दाखवतो तुम्हाला. पा कसम आप्पा करोडपती भाय,
आज बरं अख्खं घर भरलंय
<laughs>
सफेद सफेद सोना,
पांढरं सोनं
पांढरं सोनं बाबा यवतमाळचं. एवढे भरले पूर्ण.
पूर्ण रूम भरले अख्खी तो इथं भरले.
अरे आप्पा विकायचा कधी?
रेट आल्यावर रेट आल्यावर आपण लय दिमाग लावते.
हा अरे माणूसच आहे तो, कोर्टाचा माणूस आहे, दिमाग लावायला पाहिजे कुठे कुठे. बाबा रे बाबा, एवढा रूम मध्ये ठेवला. हे विकायचा कधी रेट आल्यावर?
नाही विकायचा ना
कसला विकतो?
बरं
त्या हिशात क्विंटल भर.
हा चाळीस क्विंटल बरं
चाळीस एक क्विंटल ठेवलाय बाप रे.
नाही इकडे नाही, इकडे संडास बाथरूम आहे ना आणि स्टोर ठेवायला ठेवलं हे इकडे काही.
हा हा असं बाहेर काढला का डायरेक्ट?
हो
ते भारी केलं ना. एक बेडरूम एक हॉल बाहेर एक बेडरूम असेल.
रे फ्रीज अरे इकडे इकडून पण दरवाजा आहे.
नाही, इकडं किचन बांधायचं हे.
हं? बांधायचं आहे का बाकी?
हं.
घरच्या दुधाची आहे तसं.
मग ते घरच्या दुधाच्या.
सफेद दुधाची नाही, घरच्या दुधाची आहे.
बैस.
आप्पा चहा पी, आप्पा चहा पी, आप्पाकडून चहा घ्या.
आता आलेली काकू चहा द्यायला आलेली.
बघ ते काकूची गाडी मागायची. आप्पाला लागला, आप्पा लगेच.
लाजला ना?
मग
ते माग बस नाही ते.
आता परत इथं इकडे आलोय आता आप्पाकडे.
दोन खोटं का बोल, आमच्याकडे हे नाही आप्पा.
त्यांच्याकडे पण हे दिलंय बघा, हे आम्हाला बडीशॉप.
मी सांगितलं नाही लागत म्हणलं, त्याला देत नाही म्हणलं.
त्यांच्याकडे ती प्रथा आहे बघा. आता बडीशॉप घेऊन आले आणि सुपारी त्यांच्याकडे प्रथा आहे. आणि खावी लागते, खावे थोडं थोडं.
काय करणार? गाणे घेतलं पण पाचशे पाहिजे.
मग आता आता याच्यानंतर या, मग आता शिमग्याच्या तेवढ्यात या का जासान गावाकडं?
नाही, शिमग्याला हा जातोय.
आपण शिमगा गाव, आपण आपल्या गावी शिमग्याला,
हा.
शिमग्याला याच्या इकडे बघण्यासारखं असं ना, ते काळा माणूस पळत नाही का बा व्हिडिओ मध्ये बघतो, ते याच्या येतो.
हो.
हम्म?
हम्म कोकणात
ते आमच्या कोकणात,
कोणता काळा माणूस?
ते बघ चाबूक घेऊन पळत असतो, मारतो पोरं बुंदूक मारतो, तो
हा हा.
ते आमच्या गावी असतो.
यांच्या इथं त्याला बघायला.
ते कशासाठी असते?
ती प्रथा आहे.
एक प्रथा आहे यांच्या इथं. आमच्या इथं पण आहे सांगलीला, सांगली कोल्हापूर इकडे खाली खाली आले नाही
ते दसऱ्याला बनवते.
हा हा शिमग्याला.
होळीला.
ते थोडे सुंदर असते.
माय इथलं काम दे म्हणलं, ते सगळ्या फ्रेमा लाकडं हे पडले. हं.
हा
डबा नाही पोह्यात बनवत.
हे कर, ऑन कर, चालू कर.
नाही, चल रे बाबू, चला. सगळे आमच्या घरचे लाजळच लेकरं.
बोल ना. अरे पोपट आहे आपा
कुठे?
तो खाली. आप्पा आज आला सोडला काय ना काय दारात आहे.
मस्त आहे ना? सोडला तर टुनटुनीत पळत असेल ना मस्त. आहे की नाही? मारत बिरत नाही.
चल ये.
गोंजा. त्याचं नाव काय?
ते लय शांत आहे अरे.
हा गोंजा पण लय शांत आहे. एकदाच गोंजा लावला आपला, चुना लावला एकदा, एकदा चुना लावला.
म्हणजे शांत नाही, सायलेंट किलर आहे तो. तो सायलेंट किलर आहे.
आता आपण आडेकाकांच्या शेतामध्ये चाललोय, त्यांचं शेत बघायला.
इतकं हेच बनवत राहायचं का?
त्याच्याबरोबर गुरु पण चाललाय. तुम्हाला आता मी गुरु दाखवतो.
तो त्याची त्याची कमाई करेल, तो करू दे ना.
आणि गुरु पुढे पुढे चाललाय, पण आमच्या हवा ताड हो राहिले.
चाल चाल चाल, काही नाही करत आता, आता नाही करत, आता नाही काही करत.
त्याला बोलावी लागते तसं त्याला.
हा ते शिकलेले.
हम्म.
आता पुढे जातोय बघा, आडेकाकांचं शेत बघायला चाललंय.
चल.
तुम्हाला शेत दाखवतोय. आमच्यासोबत आडेकाकांचे नातू बितू वगैरे आहेत.
फक्त माझा हात नाही बाकी मस्त कामात. हात माझा खूप कामाला आहे रे.
चाललंय पुढे. ठीक आहे, म्हणजे आपल्या गावासारखे.
शेवग्याला काय शेवगा लागला
आपल्या तर मग शेवगा लागला आप्पा.
अरे शिर्डीचं ना शेळीच का?
काय किती मस्त आहे.
भोर जातीच आहे ती.
तुम्हाला बघून मी आहे तर
ती भोर जातीच आहे, भोर जाती.
कुत्रे पण तिथे बे कोंबड्या आपल्या गावच्या. एक दोन कोंबड्या घ्यायला पाहिजे. शेंगा लय जवळ आहेत बघा, शेंगा बघू शकता शेवग्याच्या. पा लय शेंगा लागला आप्पा.
ते इच्छा बघ, इथे हे लागलं, इच्छा थोडं आपण.
हे घेऊ का?
उतरीन मग तिकून येताना ये.
हा जाता नाही जाता.
हे बघा बैलगाडी, बैल जे यांच्या इकडे प्रो प्रॉपर शेती केली जाते. हे बघा, प्रत्येकाच्या घरात गुरं आहेत. तसं आपल्या इकडे काहीच नाही आता, आपल्या इकडे सर्व संपलेलं आहे कोकणात.
चल इकडे.
तसं यांच्या इकडे चालूच आहे. माझी शेती बघायला चालू आहे. घरं बघू शकता यांची, गोटे येते. त्याच्या आतमध्ये एक सीताफळाचं आणि एक पेरू झाड असतंच असतं त्यांच्या इथे.
म्हणून हा हं.
कढीपत्ता बघा, कढीपत्ता हे यांची ठरले ना त्यांची सॉरी भाजीपाल्याची झाडे प्रत्येक घरात इथे.
त्याच्यामुळे काहीच हे नाही ना. का चालू आहे? आज तर रविवारच आहे.
ही मस्त केळी बघा,
नाही, मी आज गावात आहोत, घरी जावं.
देवाचं मंदिर आहे.
हो
भावाजी मनात इच्छा आहे ती पूर्ण कर रे.
बाबा, गहू आलाय का काढायला?
बघू शकता,
हो का?
चालत चालत त्यांच्या शेतावरती चाललो आम्ही.
हं.
यांचं शेत बघूया.
ते ऑर्डर झाल्याशिवाय काहीच हे नाही करता येत त्याच्यात. हं?
कुत्रा तसा आहे आपा तुमचा.
हा. हा, पाय आता तू गव्हाची प्लाट. ठीक आहे मग. हो.
अरे मा कसं म्हणजे आपा तिकडे तर पूर्ण शेतच आहे रे.
हो ना मग. हे बाय, हा आटपाट कर.
अरे किती मुद्द्याला का मुद्द्याला दिला का काय?
ते संजय राठोडचं गाव ते तिकडे जाईल.
तुम्हाला आता गहू दाखवतो. आपा काय काय लावलाय?
काय नाही, आता सध्या थोडस हेच आहे, काही हे नाही. ज्वारी, ते गव्हाचं प्लाट ते मोठ्या झाडाजवळ आपलं.
गहूच आहे आणि दुसरं अजून काय लावलाय?
अं, काय ज्वारी आहे.
ज्वारी.
हं.
बापरे, आपा ह्याच्यामध्ये करोडपती असते का आपा?
ए, काहीच नाही, कसं तरी ते
तो कापूस क्विंटल किती जाईल तो?
काय का सत्तर बहात्तर आहे भाव कापसाला.
जाते मग.
सत्तर म्हणजे काय, ते पिल्लर लावून फोटो घ्यायला लावतो तुमचा आता थांबा.
असं आहे काय? हा कापसाचा आहे शेत.
आपा राहणार वाटतं.
पाचचं रान बापरे, हे सर्व कापूस आहे बघा.
आला हो, इकडे चांगले वावर आहे. आपण मी हे सांगितलं, आपण इन्कम सोर्स करा म्हणजे
अरे आपाचा इन्कम सोर्स जास्त आहे रे. हा तू आता ते ज्वारी बाजरी का ज्वारी ठेवले तिकडे काय? तूर डाल, तूर डाल.
मग पैसा कमवू नये.
आपा शेतामध्ये पैसा कमवतोय, कोर्टाचा वेगळा.
कोर्टात राहत नाही, दुसऱ्या माणसाला फालतूपणा करत बसत नाही.
तुम्हाला गव्हाचा फ्लॅट दाख म्हणजे फॉट दाखवतोय आणि ज्वारी आणि बाजरी लावले यांच्या शेतामध्ये. आपण तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करू म्हणून आपण एवढा खाली आलोय तुम्हाला दाखवण्यासाठी की आपण कधी पिके बघितले नाही तिथे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता. आणि मी तर पहिल्यांदा बघतोय गहू झाले, ज्वारी बाजरी झाली इथे, म्हणजे पिकं. तर आपल्या गाव आपल्या गावी कसं तांदळाचं उत्पन्न जास्त प्रमाणात, आंबे, काजू, फणस ह्या गोष्टी आपल्याकडे कोकणात भेटतात जास्त करून.
गेल्या या वाटात बॅट
आणि आपल्या खालच्या साईडला थोडंफार भेटते ते तुरडा वगैरे, पण ते नॉन थोडंफार कमी. इकडे पूर्ण जास्त आहे बघा. ह्या तारा लावलं त्याला शॉक लागतोय. तुम्हाला दाखव, तारा लावलं त्याला शॉक लागतोय रात्रीचं. असं आहे ते, म्हणजे रात्री रिक्षी येते. ही यांची शेती. पेरलाय का? हा भाई पेरलाय. हे बघा, हे कसलं वावर आहे?
आपला गावाला आहे. ह्याला काय म्हणते माहिती आहे तुला?
हे बघा पाणी पण आहे ते.
मौरी आहे, मौरी.
ही मौरी आहे काय? हे बघा मौरी, हिला म्हणतात मौरी. बघू शकता बघा, हे बघा, हे मौरी पेरले एवढ्या जागेत. आप्पा येत आहे तिकडून, कुत्रा आणि आप्पा. हे आप्पाचं पूर्ण शेत आहे. इकडं पाणी आहे, इकडं पाणी आहे. ज्यांच्या नदीला अजूनपर्यंत पाणी आहे. हे बघा पूर्ण ही ज्वारी आहे का? ही ज्वारी आहे, ही ज्वारी, हे जे हिला ज्वारी म्हणतात. आणि आपण हे सफेद सफेद काय? हे सफेद सफेद पे ही कोथिंबीर आहे,
देशी कोथिंबीर म्हणा तिला.
ही देशी कोथिंबीर आहे. बघूया वास बघूया आपण कोथिंबीरचा. हे बघा कोथिंबीर, ही ज्वारी. आपण वास बघूया ते काय. सक रा रातच्याला घ्यायला पाहिजे आपा.
का
आईला प्युअर वास कसला येतो, भन्नाट एकदम वास येतो, एक नंबर.
हे बा लाकडं हे का वा? कापलेले हे सागाचे लाकडं.
म्हणून इकडचे माणसं जास्त वेळ जगतात रे बाबा. हे जास्त वेळ जगण्याचं कारण हे
हे हे हे हे मोठं फर्निचर काढायला
काय.
काय आरामान का
आणि हे दाखव,
चांगलं दिसतो आमच्याकडे मग पेपर सारखं असतो. ते पण असं हाताने डाळे पाखरू खाल्लं बसत नाही आणि त्यात दुसरं पाखरू वाहत नाही, काय निघत नाही
एक नंबर आप्पा,
घे ना बा, तू काय फाटली का रे?
अजिबात. हो
ब- बाहेरूनच घेता येते नाही याची.
ये सुजा
एक नंबर.
बासना टमाटे काय करायचं घेऊन नाव एवढे ढीग काय
अरे भाई खाऊ की घरी दोन दिवस आप्पाचं नाव काढू. आप्पानी चंबेडे खाल्ले आप्पाचे आम्ही.
तिकडे पाय मग.
अप्पा यायला नांगरू द्या जरासं.
नाही ओढा झालं रान.
आप्पा मला
तुझ्या बहिणीचं मेवा.
हे घ्या, बरोबर.
आता ठेवायचं कसं? त्याने घेतलं ना त्याच्यात दगड.
हा हात.
आपल्या इथे कालवणापुरती वांगी निघते का?
हे वांगी.
आपल्याला लय इंटरेस्ट आहे बरं का शेतात, सगळ्या गोष्टी लावून ठेवलं.
मग हे एवढे काढले मी खिशात.
दुखते उंबळ्या.
हे मला माहिती आहे. काय करतो रे?
हे बघा गहू,
तंबाखू खाता. इथे राहील
बरोबर का?
जरासं.
मध्ये उभं राही ना.
आपण प्रत्यक्ष म्हणजे मी लय खुश आहे गाडी काय करायला.
काहून?
हे बघा गहू.
कोणाचं तू
अतिशय आत जाईल, थांब. त्याला बोलतो.
अरे काका ना खूप साऱ्या तोडल्या मस्त.
बस काय
बस.
दिसतंय का? दिसतंय का मी?
अरे, थोड्याशा मन का दिसतंय.
मग तू काय काळजी करू नको.
दिसू राहिलं का?
आ डुकार आला, डुकार आला, डुकार आला.
अप्पा अप्पा ते कळलं प्यारे म्हणतात या. ही ज्वारीची शेती आहे, खाली पाणी आहे.
ठीक आहे.
हे बघा,
कोण आहे आपायचं रे?
ही पूर्ण आप्पाची ज्वारी आहे.
नाही काही म्हणू जात नाही. ते आडे काकांचं शेत आहे त्यात.
ते ती आपण आडे काकांची ज्वारी आहे.
हा.
जास्त नाही घ्यायची आपल्याला, दोन चार दिवसासाठी घेऊया. हे एक नंबर कोथिंबीर आहे बाई. बस झाली एवढी मला वाटते, बस झाली एवढी. एवढी घेतली, बस झाली एवढी आपल्याला.
काय तर बडबड ह्याला काय म्हणते तेवढं सांग तेवढं.
याला जवारी म्हणते.
अहो थांबा बापा, त्याला काय माहित नाही.
ह्याला ज्वारी म्हणतात आप्पा, ह्याला ज्वारी म्हणतात, हे मला आप्पाने सांगितलेलं. आता मस्त वाटतंय आप्पा.
ते ते घेतला का मग दुरून घेतला असं?
तिकडचा पण घेतला हे.
आता शेंगा काढून राहिलेत. हाईट पुजत नाही आपाची, लहान आहे ना आपा.
हा,
हां, शेंगा काढलेत.
पण कडू नाही लागणार ना?
जरा उकडू कला लागणार.
हा, उकडून घालून मग.
हा, त्याचं तेवढं करू.
हे बघा. हे असे छोटी छोटी घरात पहिली जुन्या घरातली लोक कोकणासारखी जाते बघा. हे बघा. कोंबडीवरती चढलेत, मस्त वाटते. आता आम्ही निघालेलो आहे इथून आणि आता आपण डायरेक्ट घरीच जाणार आहोत. पिक्चरचा शो उद्या बघूया आणि उद्या तुम्हाला पिक्चर दाखवून बघितल्यावरती. आणि आता आपण आप्पाच्या गावाकडून निघालेलो आहे. सर्व गोष्टी आपण घेतलेल्या आप्पाकडून. हा, ते तुम्हाला नंतर दाखवतो. सर्व कोथिंबीर, कढीपत्ता, नंतर टोमॅटो वगैरे सर्व घेतले. आणि आप्पाचे सर्व माणसं आहेत, पूर्ण फॅमिली आहे. लाजू नका, बघू शकता तुम्ही.
परतीचा प्रवास आमचा, परतीचा प्रवास.
ओके मॅडम म्हणतात परतीचा प्रवास आमचा चालू झालेला आहे.
ते म ते
आणि काय म्हणते आपा,
ते मंदिरापर्यंत घे ना, येते कॉर्नरला मंदिर आहे टेकडीला.
टेकडीला मंदिर आहे, तिथपर्यंत घे.
हा,
समोर तुम्हाला लाल गाडीचा दर्शन दिसत आहेत. आपली कोकणाची लाल परी आणि महाराष्ट्राची लाल परी तुम्हाला दिसत. आता आप्पाच्या गावाकडून आहे बघा, मस्त आहे की. हे मुंबईला पहिल्यांदा बघायला होते असं मुंबई सारखं पांढऱ्या गवड्याला. बिर्याणी मागवली. इकडे मोमोज आहेत आणि सध्या एक मोमोज मी उचलतो.
तेच काम आहे.
हा असा कंस भाजले आप्पाने आणि ते खाल्लेत आम्ही. आणि हे हे काळे लेकरू काय काल्या कैसन है टक्कची टक्कची. हे राणी, काय राणी कशी आहे? ठीकठाक मजा में काय का? आणि हा राणीचा पोरग बाहेरून आलेला,
चौथीचा मंदिर.
चौथीचा पोरगा. आणि तिला आता त्याला ना नाना नाणी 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 काचा मनी नाना करी नाना मनी नाका करी नाणी ते हात दे ना. म्हणजे बसले तिला पाणी लावायचं आंघोळीला. ए लाले कसे ए कशी कशी टक्कची टक्कची.